आयडीया व्हिडिओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. या वर्षीच्या माता गटांच्या पहिल्या मीटिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी तुमच्या माता गटात नवीन माता आल्या असतील किंवा तुमचा माता गट पहिल्यांदा बनला असेल. तुमच्या गटातील या बदलाची माहिती शाळेत मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना तुम्ही दिलेली असेलच. जर तुम्ही गटाला नाव दिले नसेल तर लगेचच गटास एकमताने एक छानसे नाव द्या आणि आम्हाला तुमच्या गटाचे नाव एका कागदावर लिहून तो कागद हातात धरून फोटो काढून या व्हॉट्सअप ग्रुपवर अवश्य पाठवा. चला आता माता गटांनी मिळून गेल्या वर्षभरात काय काय गोष्टी साध्य केल्या आहे हे पाहूया. मागील वर्षी निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत राज्यभर आपल्या सर्वांच्या सहभागाने आपण खूप मोठा पल्ला गाठला आहे. संपूर्ण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा परिसरातील 2,60,000 माता गटांनी सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये 11 लाखाहून अधिक माता सहभागी झाल्या होत्या आणि या सर्व मातांनी जवळपास 28 लाख मुलांना शिक्षणात मदत केली. याचा काय परिणाम झाला तो आपण बघूया. मुलांच्या शिक्षणात माता सहभागी होऊ लागल्याने मुलांना शिकण्यास आवड निर्माण होऊ लागली. याचा परिणाम माता स्वतः देखील शिकू लागली. मातांना आयडिया व्हिडिओच्या मदतीने नवनवीन विषयाची माहिती मिळू लागली. माता शाळा स्तरावर होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होऊ लागल्या. गावात मातांनी केलेल्या कार्याचे कौतुक होऊ लागले. महिला दिनी, स्वातंत्र्य दिनी माता गटांचा सन्मान होऊ लागला. शाळा स्तरावर मातांचा सत्कार होऊ लागला. चला यासाठी आपण आपल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. यावर्षी आपण मिळून अशीच लक्षणीय कामगिरी करून दाखवू असा संकल्प करूया.
अहिल्यानगर जिल्ह्यातील
अहिल्यानगर जिल्ह्यातील
गोमळवाडी गावातील
गोमळवाडी गावातील
क्रांतीज्योती सावित्री
क्रांतीज्योती सावित्री माता गट आम्ही मिळून
माता गट आम्ही मिळून संकल्प करतो की
संकल्प करतो की यावर्षीही आम्ही आमच्या व मुलांच्या शिक्षणासाठी मिळून काम करू.
यावर्षीही आम्ही आमच्या व मुलांच्या शिक्षणासाठी मिळून काम करू.
संकल्प करतानाचा व्हिडिओ बनवून आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवायला विसरू नका हं. आजच्या कृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि कृतीसह पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.